नमस्कार, A R K at the rate foodies to use own time यात आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मसाला कारली. हो, बरोबर ऐकलं, कारली. कारली सगळ्यांना आवडत नसतात, पण ही भाजी खाल्ली की तुम्ही म्हणाल नक्कीच आवडली. मग करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी मी घेतलेले आहे पाव किलो कारले. हो, पण त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याला छान असे दोन साईडनी कट करून घ्यायचे आहे आणि त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहे. नंतर त्याला चमच्याच्या देठाच्या साह्याने पोकळ करून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातलं बी काढून घ्यायचे आहे. आता तुम्ही म्हणाल बी मला आवडतं. हो आवडतं, पण थोडं कडवट पण लागतो, म्हणून आपल्याला ते बी बाजूला काढायचं आहे. आणि तस असं सगळ्या कारल्यांना पोकळ करून घ्यायचे आहेत. आणि नंतर बघूया समोर आपण काय केलं आहे, तर चला बघूया. आपली कारली चिरून झाली आहे आणि आता आपण ते बाजूला ठेवले आहेत. तर आता आपण मसाल्याला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये दोन पळी तेल घेतलेले आहेत आणि त्यात मस्त अशी जिरं मोहरीची फोडणी दिली आहे, ते पण छान अशी तडतडे. हो, आणि मग त्यात आपल्याला टाकायचं आहे छान वाटीभर. आता मी मोठ्या वाटीने छान कांदा घातलेला आहे बारीक चिरून, त्याला व्यवस्थित तांबूस होईपर्यंत आपल्याला तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तांबूस झालं की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे माहीत आहे तुम्हाला, चला बघूया. त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चम्मच अद्रक लसूणची पेस्ट आणि त्याला पण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अद्रक लसूणचा वास त्यामधून निघाला पाहिजे, म्हणजेच आपलं अद्रक लसूण छानपैकी परतला गेला पाहिजे. तर चला बघूया समोर. हे आपलं व्यवस्थित परतलं गेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे दीड चम्मच मिरची पावडर, एक चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच हळद आणि हो, यात आपल्याला घालायचं आहे एक चम्मच आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यात आमचूर पावडर आपल्याला थोडी आंबट चव येण्यासाठी घालायचं आहे.
आणि हो, हे सगळं घालत असताना तुम्हाला जर वाटलंच की आपला मसाला कोरडा होत आहे तर त्यामध्ये अर्धा पळी तुम्ही तेल ओतू शकता. आणि नंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे गूळ, तो पण किसून घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर चला बघूया समोर. व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर त्यामध्ये घालायचं आपल्याला शेंगदाण्याचा कूट. आता यामध्ये मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि नंतर घालायचं आहे यात ओलं खोबरं. हो, ओलं खोबरं पण मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घातले आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि नंतर व्यवस्थित परतल्याच्या नंतर याला आपल्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून थोडं गार होऊ द्यायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे ते बघूया समोर. आता आपण जे हे मिश्रण बनवलं होतं ते चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताने जशी आपण भरली वांगी भरतो त्याप्रमाणे यात भरून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला सगळ्या कारल्यांमध्ये हे भरून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. आणि नंतर बघूया काय केलं आहे ते मी. चला, समोर आपल्याला काय करायचे आहे तर ज्या कढईमध्ये मी मसाला बनवला होता त्याच कढईमध्ये आता आपल्याला थोडं दोन पळी तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला कारले त्यात परतायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल ते अगोदरच जळलेलं आहे, मग त्यात तुम्ही आणखी जळेल नाही, त्याला आपल्याला मंद गॅसेवर हलकं हलकं परतून घ्यायचं आहे. हो, जास्त चम्मच ढवळायचा नाही कारण की आतमधला मसाला निघू शकतो, त्याच्यामुळे जास्त चम्मच हलक्या हाताने आपल्याला ते परतून घ्यायचं आहे, जास्त सारखं सारखं ढवळत बसायचं नाही. आता याला मंद आचेवर थोडं परतून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. व्यवस्थित अगोदर कारली थोडासा कलर चेंज होतात किंवा सगळ्याला मसाला लागतात तोपर्यंत याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हो, एक सांगायचं राहिलंच, आपला जो मसाला उरलेला आहे तो सुद्धा यात थोडा घालायचा आणि नंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. मगच आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी सोडायचं आहे. तर बघा मी कसं केलं आहे.
हो, हे सगळं करत असताना आपल्याला गॅसचा फ्लेम मंदच ठेवायचा आहे आणि थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हो, पण यात पाणी घालत असताना लक्षात ठेवायचं, आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही, जेणेकरून आपलं जे कारल्याचं टेम्परेचर आहे स्लो होणार आणि आपली कारली शिजणार नाही. म्हणून यात गरम पाणीच घालायचं आणि थोडं थोडं पाणी अगोदर घालायचं, एकदम पूर्ण तांब्याभर पाणी ओतायचं नाही. हे सगळं करत असताना यावर झाकायचं अजिबात नाही. आपल्याला हे उघडं शिजवायचं आहे, झाकून ठेवायचं नाही, जेणेकरून झाकलं तर काय होणार, आपली कारली खूप कडू लागणार आणि ही भाजी आपल्याला कडू बनवायची नाही आहे. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं, मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं आणि नंतर सगळी कान कारली व्यवस्थित मुरल्याच्या नंतर मग आपल्याला पाहिजे तेवढं यामध्ये पाणी घालायचं आणि शिजवायचं. जर तुम्हाला रस्सा नको असेल तर कम मंद आचेवरच कमी पाण्यामध्ये शिजवायचं. आता हे यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे आणि याला छान उकळी येऊ देणार आहे आणि दहा पंधरा मिनटं मंद आचेवर ठेवणार आहे आणि अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झाली आहे. खाऊन बघा, एकदम टेस्टी लागत असते. आंबट, गोड आणि कडू अशी तिन्ही गोष्टींची चव येते. तिन्ही नाही, चार, तिखटसुद्धा. आणि हो, हे कारलं खाल्ल्याच्या नंतर मला सांगा. हो, पण त्या अगोदर बनवा हे कारलं. बनवल्याच्या नंतर मला सांगा ही भाजी कशी झाली आहे. आणि हो, त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कशी वाटली माझी रेसिपी ते मला नक्की सांगा. धन्यवाद. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.